नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर अखेर pik vima मंजूर झाला, परंतु कोणत्या जिल्ह्यांमध्ये मंजूर झालेला आहे, हेक्टर किती मिळणार आहे, त्याचबरोबर किती शेतकरी पात्र झालेले आहे आणि कोणत्या जिल्ह्यांमध्ये मंजूर झालेला आहे, तर याची सविस्तर माहिती आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर सरासरी दोन हजार तेवीस आणि चोवीस तर या दोन्ही वर्षामध्ये आधी पडलेला पावसाचा खंड आणि त्यानंतरही झालेली अतिवृष्टी, तर यामध्ये शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे आणि याच पार्श्वभूमीवरती आता सर्व शेतकऱ्यांना आशा लागलेली आहे ती पीक विम्याची. pik vima तर मंजूर झालेला आहे, पण तो केव्हा वितरित केला गेला जाणार आहे किंवा फिक्स तारीख किती आहे, तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर कोणत्या पिकासाठी मिळणार आहे याची सध्या सविस्तर अपडेट आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर असे शेतीविषयक नवनवीन अपडेट सर्वात अगोदर घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कुठे स्किप करू नका, जेणेकरून चार व्हिडिओ बघण्यापेक्षा एकच व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व काही माहिती मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अकरा जिल्ह्यांमध्ये कोणत्या जिल्ह्यात हेक्टरी किती मिळणार आहे आणि ज्या आजपासून ज्या शेतकऱ्यांना pik vima हा मंजूर झालेला आहे तर त्या शेतकऱ्यांना कोणत्या जिल्ह्यामध्ये म मंजूर झालेला आहे, तर त्यामध्ये पहिला जो जिल्हा आहे सर्वात प्रथम तो म्हणजे अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, जालना, परभणी, त्याचबरोबर हिंगोली, नांदेड, बीड व लातूर हे जे काही अकरा जिल्हे आहेत तर या अकरा जिल्ह्यांना pik vima हा मंजूर झालेला आहे. आणि आजपासून सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती जे काही शेतकरी पात्र आहे तर सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती हा मंजूर करण्यात आलेला आहे, म्हणजेच वितरित के केला जाणार आहे. तर त्या त्यामध्ये जून व जुलै ऑगस्टमध्ये राज्यात अतिवृष्टी झालेली होती आणि त्यामुळे राज्य सरकारच्या माध्यमातून जवळपास एक हजार कोटी रुपयाचं जे काही रक्कम मंजूर क क केलेली आहे ती सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित करण्यास सुरुवात देखील झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, जिल्हानिहाय शेतकरी संख्या व वितरित निधी याची जी काही आकडेवारी आहे ती आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्यामध्ये अमरावती जिल्ह्यामध्ये अमरावती जिल्हा असेल तर अमरावती जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा शेतकरी मित्रांनो नव्वद हजार पाचशे पंचावन्न जे काही शेतकरी आहे ते पात्र करण्यात आलेले आहे आणि त्या शेतकऱ्यांना नव्वद हजार दोनशे पंचावन्न शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पासष्ट कोटी एकतीस लाख लाख रुपयाचा जो काही निधी मंजूर केलेला आहे तर तो शेतकऱ्यांच्या खात्यावरती आजपासून वितरित केला जाणार आहे. त्याचबरोबर दुसरा जो जिल्हा आहे तो म्हणजे अमरावती आणि अमरावती जिल्ह्यात सुरू असलेल्या आणि एकंदरीतपणे आपण जर विचार केला तर या जिल्ह्यामध्ये वाटपाला देखील सुरुवात झालेली आहे. त्यानंतर दुसरा जो जिल्हा आहे तो म्हणजे अकोला. तर अकोला जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर या जिल्ह्यामध्ये सुद्धा दोन लाख पाचशे सत्याहत्तर जे काही शेतकरी आहेत ते पीक विम्यासाठी पात्र करण्यात आलेले आहे आणि या दोन लाख पाचशे एकाहत्तर जे काही शेतकरी आहे त्यांच्या खात्यावरती एकशे चौवेचाळीस कोटी अठ्ठावीस लाख इतका जो काही निधी आहे तो मंजूर करण्यात आलेला आहे आणि याची कार्यवाही देखील जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेली आहे. याचबरोबर तिसरा जो जिल्हा आहे तो म्हणजे यवतमाळ. तर यवतमाळ जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा जून व जुलै महिन्यामध्ये जी काही अतिवृष्टी झालेली होती तर याच पार्श्वभूमीवरती आता दोन लाख त्रेसष्ट हजार नऊशे सहाशे नऊ शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेले होते आणि याच पार्श्वभूमीवरती आता एकशे पंच्याऐंशी कोटी दहा लाख रुपयाचे जे काही अनुदान आहे ते या शेतकऱ्यांच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर चौथा जिल्हा म्हणजे बुलढाणा. तर बुलढाणा जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा एक लाख अठ्ठेचाळीस हजार चारशे तेवीस जे काही शेतकरी आहे तर त्या शेतकरी पात्र करण्यात आलेले आहे आणि या शेतकऱ्यांना सुद्धा एकशे पंधरा कोटीचा ज एकशे पंधरा कोटी तेवीस लाख रुपयाचा जो काही निधी मंजूर करण्यात आलेला आहे तो आता प्रशासनाच्या माध्यमातून वितरणास सुरुवात झालेली आहे. तर त्यामध्ये नंतरचा जो जिल्हा आहे म्हणजे पाचवा जिल्हा तर तो म्हणजे वाशिम. तर वाशिम जिल्ह्याचा जर आपण विचार केला शेतकरी मित्रांनो तर वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा एकशे सात सात हजार एकशे पासष्ट जे काही शेतकरी आहे त्यांच्या खात्यावरती याचं वितरण केलं जाणार आहे आणि या शेतकऱ्यांसाठी सत्तेचाळीस कोटी चौदा लाख रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर जालना जिल्हा असेल म्हणजे सहावा जिल्हा, तर जालना जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा दोनशे ब्याऐंशी शेतकरी हे पात्र करण्यात आलेले आहे आणि या शेतकऱ्यांना सुद्धा तेहतीस लाख रुपयाचं जे काही अनुदान आहे हे शासनाच्या माध्यमातून खात्यावर वितरित केलं जाणार आहे. त्याचबरोबर आणि अशी मान्यता देखील देण्यात आलेली आहे. तर सातवा जो जिल्हा आहे तो म्हणजे परभणी. तर परभणी जिल्ह्याचा सरासरी जर आपण विचार केला तर परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा दोनशे एक जे काही शेतकरी आहे ते पात्र करण्यात आलेले आहे आणि या दोनशे एक शेतकऱ्यांना जो काही निधी मंजूर करण्यात आलेला आहे त्याची सुद्धा आकडेवारी आपल्या समोर आलेली आहे. तर ती आकडेवारी आहे सत्तावीस लाख रुपयाचं वितरण हे करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर आठवा जिल्हा म्हणजे हिंगोली. हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा सत्तावीस हजार सातशे बेचाळीस शेतकऱ्यांच्या खात्यावरती चौदा कोटी चोपन्न लाख रुपयाचे जो काही निधी आहे तो म वाटपाची कार्यवाही शासनाच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेली आहे. त्यानंतर प जो जो जिल्हा आहे तो म्हणजे नांदेड. तर नांदेड जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त शेतकरी पात्र करण्यात आलेले आहे. तर सहा लाख सतरा हजार सहाशे नऊशे अकरा जे काही शेतकरी आहे ते पात्र करण्यात आलेले आहे आणि आतापर्यंत जेवढे आपण जिल्हे बघितलेले आहे तर त्या सर्व जिल्ह्यांमध्ये नांदेड जिल्ह्यामध्येच फक्त सर्वाधिक शेतकरी जे काही आहे ते पात्र करण्यात आलेले आहे आणि या शेतकऱ्यांना जो काही पीक विमा निधीचा आकडा आहे तर तो म्हणजे सहा लाख सतरा हजार नऊशे अकरा शेतकऱ्यांसाठी ज सो जे काही आहे सहा लाख आठशे या शेतकऱ्यांसाठी चारशे वीस कोटी चार लाख शेहेचाळीस लाख रुपये जे काही आहे ते वाटप करण्यात आलेले आहे. आणि त्याचबरोबर जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून याची वाटपाची कार्यवाही देखील मोठ्या प्रमाणावरती चालू केलेली आहे. त्यानंतर दहावा जो जिल्हा आहे तो म्हणजे बीड. तर बीड जिल्ह्यामध्ये एकशे सत्तावीस शेतकरी पात्र करण्यात आलेले आहे आणि या एकशे सत्तावीस शेतकऱ्यांसाठी नऊ लाख रुपयाचा जो काही निधी आहे तो केंद्राच्या केंद्र शासनाच्या माध्यमातून आणि प्रशासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर अकरावा जो जिल्हा आहे आणि शेवटचा जो जिल्हा आहे तो म्हणजे लातूर. तर लातूर जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा बत्तीस शेतकरी हे पात्र करण्यात आलेले आहे आणि लातूर जिल्ह्यामध्ये सर्वात कमी शेतकरी जे आहे ते पात्र करण्यात आलेले आहे. आणि या शेतकऱ्यांच्या खात्यावरती सुद्धा दोन लाख ब्याण्णव हजार रुपयाचं जे काही मंजुरी आहे ती करण्यात आलेली आहे आणि त्याची वाटपाची कार्यवाही देखील सुरू करण्यात आलेली आहे. तर शे जून आणि जुलै महिना त्याचबरोबर ऑगस्ट महिना असेल तर यामध्ये जे काही दोन महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, तर त्या शेतकऱ्यांना सुद्धा आता या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. त्याचबरोबर खरडून गेलेल्या जमिनी तर असे जे काही दोन्ही शेतकरी आहेत तर त्या शेतकऱ्यांना सुद्धा पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे. तर त्यामध्ये जे काही जिल्हे आहे अकरा, तर अकोला, अमरावती, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, त्याच्यानंतर बीड व लातूर जे काही असे अकरा जिल्हे आहेत तर या अकरा जिल्ह्यांना एकूण चौदा लाख नऊ हजार तीनशे अठरा शेतकरी पात्र करण्यात आलेले आहे. आणि जवळपास आता या शेतकऱ्यांच्या खात्यावरती नऊ नऊशे त्र्याण्णव कोटी एक लाख रुपयाची जी काही वाटपाची कार्यवाही आहे ही शासनाच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. आणि ज्या शेतकऱ्यांनी आपली के वाय सी पूर्ण केलेली असेल अशा शेतकऱ्यांना आता ही रक्कम त्यांच्या खात्यावरती पूर्ण करण्यात येणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी के वाय सी करून घेतली नाही तर त्या शेतकऱ्यांना अनुदानापासून वंचित राहावं लागणार आहे. तर लवकरात लवकर आपली के वाय सी पूर्ण करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, हे होतं अकरा जिल्ह्यातील महत्त्वाचं असं अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.